नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर भास्कर पवार यांनी लिहिलेली एक कथा सादर करणार आहे. कथेचं शीर्षक आहे गोपी टांगेवाला. पण त्यापूर्वी मला तुम्हाला सर्वांना खूप धन्यवाद द्यायचे, कारण आमचं हे Rangazep यूट्यूब चॅनेल आम्ही सुरू केलं ते कोविडच्या काळामध्ये. त्याला आता 4 वर्ष पूर्ण होतील, अजून झाली नाही, पण तेवढ्यामध्ये आम्हाला खूप जास्ती म्हणजे 4600च्या वर आमचे सबस्क्रायबर्स आत्तापर्यंत मी हा व्हिडिओ करताना झालेले आहेत. त्याचप्रमाणे पुष्कळशा नाट्यछटा, कथा, कविता यांना भरपूर लाईक्स आणि व्ह्यूज आलेले आहेत. म्हणजे माझ्या शिल्पा कुलकर्णी लिखित नाट्यछटा जी आहे हल्लीच्या सुना, त्याला आत्ता आजपर्यंत 81,000पेक्षा जास्ती व्ह्युअर्स झालेले आहेत. आणि ही मला खूप आनंदाची गोष्ट वाटते, तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली आणि म्हणून मी ती केली. त्याचप्रमाणे 1000-2000च्या वरसुद्धा बऱ्याच माझ्या कथांना किंवा कवितेला व्ह्युअर्स मिळालेले आहेत. तर असाच लोभ आमच्यावर कायम ठेवावा आणि अजून जर काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल किंवा तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर ऐकूया आपण. लेखक आहेत भास्कर पवार आणि कथेचं शीर्षक आहे गोपी टांगेवाला. रात्री 3च्या सुमारास जम्मू तावी एक्सप्रेस आडगावी थांबली एका मिनिटासाठी आणि प्रथमेश आपली पाठीवरील सॅक आणि हातातली बॅग सांभाळत त्या स्टेशनवर उतरला. एक कर्कश शिट्टी फुंकून थांबलेल्या गाडीने वेग घेतला. 3-4 मिनिटात स्टेशन सोडून ती वेगात निघून गेली आणि अंधारात नाहीशी झाली. प्रथमेशनी आता त्या रिकाम्या फलाटावर नजर टाकली. सर्वत्र सामसूम, चिटपाखरूही फलाटावर दिसलं नाही. कुणीही तिथे उतरलेलं दिसलं नाही. स्टेशनवरील रेस्टरूम तर अंधारात पूर्ण बुडून गेलं होतं. रात्री तिथे थांबण्याचा विचार आपोआपच विरून गेला. आता 3 मैलावर असलेल्या आपल्या स्वतःच्या घरी जाण्याशिवाय काही पर्यायच नव्हता. प्रथमेश रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडण्यासाठी पुलाकडे गेला. पुलाच्या पायऱ्या चढताना त्याला वाटू लागलं की घरी फोन करून सांगावं आपण येत असल्याचं.
पण पुन्हा वाटलं, नकोच ते, आपण ठरवल्याप्रमाणे सरप्राईजच देऊया घरी. वाड्यातले आजी आजोबा, बाबा आई, मोठे काका मोठी आई, नाना काका नवी काकू, इंदू शिंदू, बंड्या गोट्या, आत्याबाई माध्या, सगळे अगदी किती चकित होतील आपल्या अशा या अचानक आणि न सांगता येण्यानी. एक रम्य छान चित्र प्रथमेशच्या नजरेसमोर उभं राहिलं. MSच्या शिक्षणासाठी तो मोठ्या शहरात वर्षापूर्वीच गेला होता. परीक्षा 2 महिन्यांवर आली होती आणि म्हणून कॉलेजला तशी सुट्टीच होती. हॉस्टेलच्या रूममेटनी 8-8 दिवस घरी जाऊन येण्याचं ठरवलं होतं. प्रथमेशनी ही सरप्राईजची कल्पना पुढे केली आणि पाचही मित्रांनी त्याला अगदी आनंदाने दुजोरा दिला होता. त्याप्रमाणे प्रथमेश काल पहाटे गाडीत बसला आणि थोड्या वेळापूर्वी त्या स्टेशनला उतरला होता. विचारांच्या तंद्रीत स्टेशनच्या मुख्य द्वारावर तो कधी येऊन पोचला ते त्याला कळलंच नाही. बाहेर एकही रिक्षा, टॅक्सी काहीच दिसलं नाही. सर्वत्र सामसूमच दिसली. आता काय करायचं या विचारात असतानाच दूरवर रस्त्यावरून दोन अंधुक अंधुक दिवे स्टेशनकडे येताना दिसले. हळूहळू स्टेशनच्या फाटकातून काहीतरी वाहन आत येत हे प्रथमेशनी बघितलं. एक टांगा अगदी जवळ येऊन पोर्चमध्ये उभा राहिला. प्रथमेश लगबगीनी त्या टांग्याकडे गेला. अरेच्चा, हा तर गोपीचा टांगा. वा, देवच पावला. गोपी काका, तुम्ही इतक्या रात्री स्टेशनला कसे? बाबांनी पाठवले का? पण बाबांना तर काहीच माहिती नाही मी येणार आहे ते. गोपी काहीच न बोलता टांग्यातून खाली उतरला. प्रथमेशनी सर्वप्रथम वाकून त्यांना नमस्कार केला. प्रथमेशची जडसी सॅक आणि बॅग उचलून टांग्यात ठेवली आणि नजरेनीच टांग्यात बसा असं खुणावत स्वतः टांगा हाकण्यासाठी जाऊन बसला. प्रथमेश पटकन टांग्यात मागे जाऊन बसला. प्रथमेशला अगदी खूप बरं वाटलं. घरी जायचा प्रश्नच मिटला होता. गोपी काका, अगदी मस्त ठेवला टांगा, अगदी अगदी नव्यासारखा. आणि हा टोनी पण तसाच आहे ना. वाह, टोनी म्हणजे गोपूचा घोडा. पांढरा शुभ्र सुलक्षणी. गोपी त्याची बडदास पण अगदी मन लावून ठेवायचा. रोज चण्याचा तोबरा आणि हिरवा चारा त्याला चारायला.
रोज खरारा करायचा. एकदा ही चाबूक सुद्धा उगारला नाही त्याच्यावर. गोपी काका, तुम्ही कसे काय मला घ्यायला आलात? प्रथमेशनी पुन्हा विचारलं. शेजारच्या गावी गेलो होतो, वेळ झाला परतायला, गोपी काका उत्तरले. गोपी काका 4 वर्ष प्रथमेशला ह्याच टांग्यातून शाळेमध्ये नेत आणि घरी सुद्धा आणत. प्रथमेशची आणि गोपी काकांची अगदी गाढ मैत्री झाली होती. गोपी काका प्रथमेशला छोटे बाबूजी म्हणत आणि प्रथमेशही त्यांना गोपी काका म्हणत. त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. गोपी काका घेण्यासाठी आले म्हटल्यानंतर प्रथमेश अगदी निर्धास्तपणे मजेत टांग्यात बसून गोपी काकांशी भरपूर गप्पा मारत, आठवणीतले किस्से एकमेकांना सांगत असे घराकडे धावत होते. घरासमोर टांगा उभा राहिला. गोपी काकांनी 2 बॅगा वाड्याच्या दिंडी दरवाजाजवळ आणून ठेवल्या आणि टोनीला पाणी दाखवणं गरजेचं आहे असं म्हणून प्रथमेशचा निरोप घेऊ लागले. प्रथमेशनी बॅगेतून गोपी काकांसाठीच आणलेली शाल गोपी काकांना अगदी आदराने पांघरली. डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू घेऊन ते टांगा घेऊन गेले. टांगा दिसेनासा होईपर्यंत प्रथमेश बघतच होता. सकाळचे 3:45 वाजले होते. प्रथमेशनी वाड्याच्या दरवाजाची कडी वाजवली. माध्यानी दार उघडलं. पाठोपाठच आजोबा आले. अरे वा, प्रथमेश आला! ते सर्वांना ओरडून सांगणार तोच प्रथमेशनी त्यांना थांबवलं. आता मी झोपणार आहे. सगळे जर जागे झाले तर मग माझी झोप होणार नाही. 2 दिवस जागरण झाले. आता उद्या सकाळी भेटू सर्वांना आणि तुम्ही पण झोपा. मग आजोबा आणि माध्या झोपायला निघून गेले आणि प्रथमेश सुद्धा आपल्या रूमवर झोपण्यासाठी गेला. सकाळी 8 वाजता सर्व कुटुंबीय रोजच्याप्रमाणे चहासाठी एकत्र जमून जेवणाच्या टेबलाभोवती बसून गप्पा मारत होते. त्यांच्या आवाजाने प्रथमेशला जाग आली. तो उठून सगळं आपलं आवरून सगळे कुटुंबीय जमले होते तिथे गेला. त्याला पाहून सर्वच आश्चर्याने अगदी बघतच राहिले. अरे, तू कधी आलास? कळवलं नाहीस. कसा आलास? सगळं ठीक आहे ना? प्रश्नांचा नुसता भडीमार. सर्वांच्या प्रश्नांना प्रथमेश अगदी शांतपणे उत्तर देत होता. सर्वांना त्याचं हे सरप्राईज अगदी खूपच आवडलं. इंदू, शिंदू, बंड्या, गोट्या हे तर सगळे त्याला कधीच येऊन बिलगले होते.
आजोबांनी गोड शिऱ्याची ऑर्डर दिली. सर्वांच्या गप्पा अगदी रंगात आल्या. प्रवास कसा झाला, कुणासाठी काय काय आणलं इत्यादी इत्यादी विषय झाले. बाबांनी विचारलं, रात्री किती वाजता आली गाडी? प्रथमेशनी सांगितलं, रात्री 2:45ला. नाना काकांनी विचारलं, मग स्टेशनवरून कसा काय आला वाड्यावर? टांग्यानी, प्रथमेश उत्तरला. इतक्या रात्री टांगा मिळाला? आत्याबाईंनी विचारलं. हो हो, गोपी काकांचा टांगा स्टेशन मार्गे येत होता, त्यांनीच तर मला सोडलं वाड्यावर. काय? सर्वांचे आवाज अगदी टिपेला पोहोचलेले तो प्रथमच ऐकत होता प्रथमेश. सगळेच आश्चर्याने आणि डोळे विस्फारून बघत होते प्रथमेशकडे. आजोबा प्रथम भानावर आले. प्रथमेशा, तू गोपी काकांच्या टांग्यातून स्टेशन ते वाडा आलास? त्यांनी घोगऱ्या आवाजात विचारलं. हो ना आजोबा, आम्ही दोघांनी खूप छान गप्पा मारल्या, जुन्या आठवणी काढल्या. त्यांच्यासाठी आणलेली शाल मी माझ्या हाताने त्यांना पांघरली. अद्यापही कुटुंबियांचे चेहरे पडलेले आणि विस्फारून गेलेले दिसत होते. तुम्ही सगळे माझ्याकडे असे का बघतात आणि असे प्रश्न का विचारतात? काय झालं? प्रथमेशनी वैतागून विचारलं. प्रथमेश ऐक, नाना काका गंभीर होत कापऱ्या आवाजात म्हणाले, अरे गोपी काका is no more. ते 4 महिन्यापूर्वीच टांगा आणि ट्रकच्या अपघातात गेले. टोनी सुद्धा गेला. टांगा पलटी झाला होता. टांगा तर पार मोडला. नशीब टांग्यात कोणी नव्हतं. प्रथमेशला आपण काय ऐकतो हे क्षणभर कळेच ना. अरे कसं शक्य आहे? कालच तर रात्री गोपी काकांच्या टांग्यातून आलो मी वाड्यावर. तो मटकन खाली बसला. घरातलं सगळं वातावरण बदलून गेलं. काहीशी भीती, दुःख, आश्चर्य असं सर्वत्र दाटलं. कोणी कोणाशी बोले ना. आजी भानावर आली तशी तिने मीठ मोहऱ्या घेऊन प्रथमेशची दृष्ट काढली. बाबा, नानो काका, आजोबा सगळेजण एकत्र येऊन ह्या घटनेबद्दल गंभीरपणे चर्चा करू लागले. प्रथमेश थोडा भानावर आला. त्याचा भूताखेतांवर अजिबात विश्वास नव्हता, पण रात्रीच्या घोषणेमुळे तो फार हादरून गेला होता हे मात्र नक्की. खरंच का गोपी काका टांगा घेऊन आपल्यासाठी आले होते स्टेशनला?
पण ते तर ह्या जगात नाहीत. मग ते मला तर दिसले, टांगा घोडा सुद्धा, हे कसं? प्रथमेशच्या डोक्यात हे प्रश्न थैमान घालू लागले. प्रथमेशने मनाशी काहीतरी निश्चित केलं. आजोबा, नाना काका, बाबा ह्यांच्याशी बोलणं केलं. गोपी काकांच्या घरी जाऊन काकूंना भेटायचंच. प्रथमेशचा अगदी ठाम निश्चय बघून मग सगळ्यांनी प्रथमेशचं म्हणणं कबूल केलं. ते चौघं, माध्या, आत्याबाई सर्व मिळून गोपी काकांच्या घरी पोचले. तसं गोपी काकांचं घर लहानसंच होतं. प्रथमेश कधी मधी त्यांच्याबरोबर तिथे जात असे. काकी त्याला दही पोहे खायला द्यायची आणि तो आवडीने खायचा. काकीनी प्रथमेशला बघून हंबरडा फोडला. प्रथम, तुझी फार फार आठवण काढली होती रे तुझ्या गोपी काकाने. फार इच्छा होती रे तुला भेटायची. प्रथमेशला दही पोहे दे असं म्हणाले जाताना. हुंदके देत काकी म्हणाले. स्वतःला सावरत उठून प्रथमेशसाठी दही पोहे केले. प्रथमेशच्या घशाखाली घास उतरेना, पण घरात लावलेला गोपी काकांचा फोटो बघून आणि त्यांची शेवटची इच्छा ऐकून प्रथमेशनी दही पोहे संपवले. मंडळी काकीचा निरोप घेऊन निघाली. बाहेर टोनीचा तबेल्याचं दार उघडच होतं. सगळी मंडळी प्रथमेशच्या बरोबर त्या तबेल्यामध्ये शिरली. आत दोन्ही चाकं मोडून पडलेला टांगा धूळ खात पडलेला होता. पुन्हा कधीही दुरुस्त न होण्यासाठी पडून होता. एक नवीन कोरी करकरीत शाल गोपी काकांच्या सीटवर पडलेली होती. मंडळींनी सूचक नजरेने प्रथमेशकडे पाहत तबेला सोडून वाड्याची वाट धरली. धन्यवाद.